आज जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने व तसेच सन 2025-26च्या अर्थसंकल्पामध्ये महानगरपालिकेने जे आश्वासित केलेले होते त्या पद्धतीनं आपला जो हैदरबाग या ठिकाणचा IPD दवाखाना आहे आणि त्यासोबत शिवाजीनगरचा, या दोन्ही ठिकाणी OPD फीसाठी जी फीस आकारली जात होती 10 रुपये, ती आपण मोफत केलेली आहे. यापुढे OPDसाठी येणाऱ्या रुग्णांना मोफत सेवा दिली जाणार आहे. अशाच पद्धतीची सेवा ही आपल्या एकूण आता 14 रुग्णालयामध्ये, डिस्पेन्सरी आणि IPD अशा 14 ठिकाणी ही सेवा आपली उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपल्या या दोन दवाखान्यातील जी मोफत सेवा केलेली आहे, त्याच पद्धतीनं 12 OPDमध्येही अशा पद्धतीची सवलत आहे. त्यासोबतच महापालिकेनं जे आश्वासित केलेलं आहे त्या पद्धतीनं लाईफस्टाईल डिसिजेस म्हणून जे सध्या डायबेटीस आणि हायपरटेन्शनची वाढ होत आहे, त्या ठिकाणीही आपण अशा पद्धतीनं मोफत तपासणी, मोफत कन्सल्टेशन आणि मोफत औषधी आपण देणार आहोत. त्या पद्धतीचं आपलं नियोजन चालू आहे. तरी नागरिकांनी आरोग्यदायी आणि राहण्यासाठी आपल्याला जे शक्य आहे, जेणेकरून व्यायाम असो, संतुलित आहार असो, अशा पद्धतीचं आपलं लाईफस्टाईल ठेवावी आणि अशा व्याधीपासून आपला बचाव होईल अशा पद्धतीनं आपली जीवनपद्धती ठेवावी.